आज आपण पाहणार आहोत Facebook Group. Facebook Group म्हणजे काय? सर्वात पहिल्यांदा एक कंटेंट बघा. Facebook Group म्हणजे एखादा ऑनलाईन समुदाय जिथे लोक एका विशिष्ट विषयासाठी, उदाहरणार्थ मोबाईल असू द्या किंवा महिला असू द्या किंवा त्यांचे कपडे असू, इलेक्ट्रॉनिक डील्स असू द्या, हे एकत्र येतात. व्यवसायासाठी काय होतं फायदा, की ग्राहकांना एकत्र करून ऑफर्स, प्रोडक्ट, माहिती शेअर करण्यासाठी वापरता येतो Facebook Group. Facebook Group झाल्यानंतर व्यवसाय मालकांसाठी याचा फायदा काय होतो? Owner benefit. तर याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर सर्वात पहिला फायदा जो आहे मोफत जाहिरात, FREE Marketing होते. काय होतं की Facebook Group FREE मध्ये तयार करता येतो, रोज पोस्ट करून विक्री वाढवता येते. दुसरा फायदा असा आहे की आपल्या टार्गेट ग्राहकांसाठी ग्रुप तयार करा. याच्यामध्ये फक्त महिलांसाठी, फक्त इलेक्ट्रॉनिक्ससाठी, फक्त स्टुडंट्ससाठी जास्त विक्री होते. विश्वास तयार होतो, हा तिसरा फायदा आहे. याच्यामध्ये दररोज संवाद होत असल्याने ग्राहकांशी संबंध काय होतात, घट्ट होतात. स्पेशल ऑफर देता येतात, फक्त ग्रुप मेंबरसाठी खास डिस्काउंट तुम्ही काय करू शकता, देऊ शकता. पाचवा जो फायदा आहे तो हजारो लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी. एकदा ग्रुप वाढला की हजारो लोक तुमच्या ऑफर्स काय करतात, बघत असतात आणि खरेदी विक्री करत असतात. हा व्यावसायिकांसाठी काय आहे याच्यामध्ये फायदा आहे. आता जर तुम्ही बघितलात की ओनर नंतर आपण कस्टमर बघूया. ग्राहकांसाठी फायदे काय आहेत, तर ग्राहकांसाठी फायदे याच्यामध्ये क्लिअर येतं की माहिती मिळते, नवीन प्रोडक्टच्या ऑफर फेसबुकवर थेट समजतात. त्याच्यानंतर प्रत्येक स्कीम समजतात. कस्टमर काय करतो, थेट मेसेज व्हॉट्सअप लिंकने काय करतो, संपर्क करतो आणि विश्वासार्हता वाढते. आता फेसबुक ग्रुपमध्ये कसं कधी शेअर करायचं, काय कसं शेअर करायचं याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याचा फायदा काय. आता हे चार प्रकारच्या पोस्ट असतात. मग फोटो व्हिडिओ असू द्या, ऑफर डील असू द्या, ग्राहक रिव्ह्यू किंवा प्रश्न उत्तर. याच्यामध्ये काय होतात, कस्टमरला तुमची संपूर्ण माहिती मिळते आणि तो कसा तयार करायचा Facebook Group आणि बाकीच्या ज्या सेटिंग आहेत त्या ह्या काय केल्या जातात, तुम्हाला शिकवल्या जातात. म्हणजे याचे संपूर्ण फायदे जे आहेत ग्राहकांसाठी आणि रूम ओनरसाठी हे तुम्हाला काय केलेले स्क्रीनवरती दिलेले आहेत. धन्यवाद.